आपण काय बनवतो आता?
आपण आता बनवतोय वेफर पाव. याच्यामध्ये आहे, हा आहे टोमॅटो फ्लेवर, हा आहे सॉल्ट, पेरी पेरी आहे, हा चटाका पटाका आहे, क्रीम ओनियन आहे.
पण हे सगळं तुम्ही वेफर पाव देताय, हे दत्तगुरु दत्त मंदिरची लेन कुर्ला.
हां.
कुर्ला तर कोणता एरिया आहे हा?
हा तक्क्यावाड एरिया आहे. माझं नाव चित्राली तानाजी भोसले आहे. हे बघा, आता आपण पाव कटिंग करणार आहे. आता बटर, चटणी, थोडीशी गोड चटणी. व्यवसायाकडे वाटचाल करण्याचं एकच, आर्थिक परिस्थिती खराब असल्यामुळे आपण तो टाकला आहे पेरी पेरी सॉस. हा आहे मेयोनीज आहे, हे हा आहे पेरी पेरी फ्लेवर. हा आपल्याला आहे साधा आहे 20 रुपये, चीजवाला आहे 30 रुपये. हे आले आता वेफर.
वेफर.
आता आपण टाकणार आहे पावाला. हा झालं आपलं रेडी. हे बघा.
इकडे मेयोनीज.
हो, हे आहे मेयोनीज.
रेडी आहे?
हो, रेडी.